खरं तर विकास फाटक उर्फ हिंदुस्थानी भाऊ, आमच्या हिंदुस्थानचं नाव देखील त्या व्यक्तीला लावायचे आमची आता इथनं पुढं कीव यायला लागले. नाही, कोल्हापूरकर म्हणून इशारा देतो, हिंदुस्थानी भाऊ जेव्हा कोल्हापुरात येईल तेव्हा रंगपंचमीला जशी दोरीवर कपडे असतात तशी हिंदुस्थानी भाऊची कपडे या कोल्हापुरात दोरीवर अडकवायला बघायला मिळतील, एवढंच मी तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून सांगतो.
कोल्हापूरकरांच्या अस्मितेचा विषय झालेला आहे, भावनिक विषय झाला आहे की कोल्हापूरकरांनी प्रेम केलं तर ते कुठल्या स्तरावर प्रेम करू शकतात हे या माधुरी हत्तीवरून दाखवून दिलेलं आहे. आणि इथं जर का राजकारण त्या हत्ती आणण्यासाठी होत असेल तर त्या गोष्टीचं स्वागतच केलं पाहिजे. जर का हत्ती आणला राजकारण करून तर ते कोल्हापूरकरांना आवडण्यासारखंच आहे ना. मग तो जो बरळला आहे ना त्याच्यात खरोखर आम्ही आता मंजितनं ज्या पद्धतीने सांगितलं की आम्ही जर शिव्या द्यायला लागलो इथून तर तुझ्या घरातल्यांना तिथं उचक्या लागतील, हे कालसुद्धा मी प्रतिक्रिया दिल्या. त्यामुळे कोल्हापूरकरांच्या नादाला तू लागू नकोस आणि तुझ्या जर का एका बाची अवलाद असशील तर कोल्हापुरात येऊन तू हे जे काल बोललायस ना ते समोर इथं येऊन आमच्या समोर बोल. कोल्हापुरी पायतात हातात घेऊन तुला नाही नागडा करून मारला तर आम्ही सुद्धा नाव सांगत.